रामकृष्ण हरी माऊली, Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स म सर्वांचं मनापासून स्वागत आहे मित्रांनो. आत्ता वाजलेत बघा चार वाजून पंचेचाळीस मिनटं झालेले आहेत. रोज मला तीन साडेतीन तीन साडेतीन वाजता शे शेरड्या सोडायला. आज दोन वाजता शेळ्या सुटल्यात आहे. माझ्या मागचं काम संपता संपत नाही आणि काम झाल्याशिवाय मग शेरड्या कशा आणणार. आत दीड वाजता दीड ते पावणे दोन वाजता येऊन घरात जेवलोय आणि मग शेळ्या सोडल्या त्या तीन सव्वा तीन अडीच वाजता शेरडं सोडली तिने. तर पासारे आमचा सुरेश तोवर त्याची अर्धी शेरडं जोगावली, ती माझी शेरडं अर्ध्या पोटावर असते ती. तीन चार दिवस झालं माझं असंच चाललंय. आता उद्याच्या ना आणि ग्रामसभा आहे गा गावातली, त्या ग्रामसभेला हजर राहायला लागणार मला. करणार काय काय तर करणार. मी आता उद्या सांगणार आहे अण्णासाहेबासनी, बाबा माझ्या उद्या हजर राहणार आहे. सरपंचांना सांगणार बाबा मी का उद्या हजर राहू शकत नाही का, तर माझ्या शेळ्या रोज दोन अडीच तीन चार वाजता शेरडासनी सुटायला रानात जायला, त्यामुळे माझी शेरडं पाक खराब झाली. खूप अशी गंभीर दूध बी पित नव्हतं. कमीत कमी महिना सव्वा महिना अवकाश असेल ती शेळीला याला. पहिले येताना एक मुडदा आला आणि त्याच्यानंतर परत एक बकरं झालं, ते बी फार हाडकुळ बेरडत होतं, कब झालं, परत त्याला खोका दूध प्यायला ना शिकायला लागलं, नाकातनं शिंबूड यायला लागला, तिने जाम आजारी पडलं आणि बकरं सकाळी मेले. काय करता सांगा. बकरी इकली सगळी, आठ बकरी इकून टाकली. आठ बकऱ्यांच्या ह्याच्यात तसे काय पैसे आले नाहीत मना चुकतं माझ्या, तरी बी आता जाऊ द्या, घे झालेले चूक झालेली असती, त्यामुळं त्याच्यानंतर कसं सावरायचा प्रयत्न चालू आहे माझा आत्तापर्यंत. आता बघू आता इथनं पुढं कसं दिवस येतील. अजून सहा माझ्याकडे सहा बकरी आहेत ती, तर या का परवा दिवशी या बकरं कुत्र्यानं धरलंच राहणार. धुर्या या बकरं धरलं कुत्र्यानं राहणार माझं आणि मानं धरून ओढून नेलं. त्याच्या मानाला लागलं एक दोन दात लागले त्या मानाला आणि परत आता ते घरीच ठेवले. ते रानात आणत नाही, पाचच बकरी रानात घेऊन येतो आणि पाच बकरी घेऊन रानात यायचं. दिवस आपली ती शेळ्यांच्या बरोबर मी राहते तर खाते तर पिते तर न्यायचे आपले संध्याकाळी पाच साडेपाच वाजता घरी. आता टाईम होता आले शेळ्या घरी जायचं, पाच वाजा आले तर काय करायचं आता, झालं एवढ्या टायमात न्यायचे तर घरी, मग काय करायचं. आज काय मना चुकतं खाया काय मिळालं नाही शेरडासनी. शेरडं माझ्या अर्ध्याच पोटा होते, उद्याच्याला तशीच. उद्या कुठल्याही सरपंचाला फोन करणार, उद्या मला जमणार नाही याला, का तर माझ्या पाठी शेळ्या आहेत उद्या, मी येऊ शकत नाही म्हणणार साहेबास. परत मला ब पुढच्या बुधवारी पाटणला जायचं आहे, तिकडं आणि लय वेळ होतो, मग पाटणला गेले की बराच वेळ लागतो मला. तिकडचं काम तीन साडेतीन वाजल्याशिवाय उरकत नाही, मग त्यामुळं उशिरात उशीर उशिरात उशीर रोज होत जातो. सकाळी माझा एक मित्र संकुच संत खूप दारुडा जुना माझा बालमित्र सकाळी भेटला होता पहिला आणि माझा क्लासमेटच बरं का, आम्ही एका वर्गात. एकदा काय झाला त्याचा किस्सा, झाडावर चढलं, चढताना झाडावर तावानं चढलं आणि परत त्याला खाली उतरा येईना लागलं, आरडायला हाका मारायला रडायला आरडायला लागलं. तर तिथं आमच्या गावचे शशिकांत पाटील होते, त्यांना बुवा म्हणते, हो बुवा मला का आणा की खुडी शिडी आणा, मला उतरायना शिडी आण. मग ते बुवा बिचारा घरी गेलं, घरातनं शिडी घेऊन आलं आणि शिडीनं त्याला खाली उतरलं. तिथपासनं त्या बुवानं त्या पोराचं नाव त्या जोडीदारानं संतोषच्या नाव पाडले बेनवाड. आजपर्यंत सगळी त्याला बेनवाडच म्हणते. ते नेहमी नाटक करत असतात, त्याला बेनवाड म्हणून संबोधलं जातं, सगळी त्यांना बेनवाड म्हणते. आणि तुम्ही बघत असशीला तर माझं पोरगं वाड्याला गेलं तर सकाळ सकाळी वाड्याचं वाडं काढले, माझ्यानं काय होत नाही. मी आपला एक बिंडा घेऊन आलो येताना. एक
कशाला मला पोत काढून?
हा आमचा बालपणीचा मित्र संतोष संतोष पवार.
हा कापूर. हा हा ए डी पवार.
आज बरेच दिवसात आमची एका जागी आमच्या मित्रांची गाठ झालेली आहे.
हा
लहानपणीचा ज्या वेळेला मी लहान लहान होतो त्यापासून आम्ही एका जागेवर असायचो.
<laughs>
आता तो लग्न झाल्यानंतर याला राहायला गेलाय, आपल्या एन एन पीला राहायला गेलाय.
एन पोय.
आज तो माझ्यावर येतोय खाली, त्याला खालच्या खाली घेऊन चाललोय वाडीत, जरासं काम आहे थोडंसं, ते काम करून येतो.
हा हा करते करते हा करते.
आणि असा माझा लहानपणाचा मित्र आहे.
इटल्या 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 मला मारणार उचल.
कशाला मारतोय बाळा तुला, मारून काय मिळणार आहे मला सांग?
हा माझ्या मावशी पोट गरीबाला मारायचं नाही.
गरीबाला मारायचं नाही,
हा मावशी इकडं बघून आमच्याकडं
गरीबाला मारून काय मिळणार आहे?
मला गुटखा एक दे कोल्हापूर.
मी मागं येतो, माग आल्यावर देतो तुला.
मी तुझ्या खाली
नग येऊस तू इथं जा दुकानापाशी आणि जा जा सांग रे माझं नाव, हा जा विमल सांग माझं नाव.
तुला सांग ये म्हणून माई ये म्हणून तुमच्या घरात कुठे मी जाणे चमत्कार दुसऱ्या जाऊ नका मी.
मी कशानं आणू मग?
सायकल येऊन आणखी वज काय ह्याच्यापाशी नेऊन ठेवतो तुझ्या सायकलपाशी.
न्या जावा त्या घरी.
बास कर की
न्या जावा जावा सायकल सायकल आणि वजं घेऊन जावा. यो वाडा पण न्या.
राहू दे, खाटी घालाय ते राहू दे. मी दाद्या काना काना तोड, चल तोड काना काना
काय काय?
तोड.
कसं तोडतंय हत्यार आमचं. कान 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 दाद्या नुसता तडूक लावतो वाड्यावर, झांज झांज झणकावायला लावतो वाड्या. आताशी इयत्ता आठवीचा विद्यार्थी आहे आमचा, पण रोज वाड्याला असतो, एक दिवस मिस करत नाही. कानक्का ठेवून. आणि आमचं बघा भाऊ आलं ते बघा, आमचं भीमादादा निघालं ते आता फाडातनं बिंड बाहेर काढते ती. दिसतं ती सांगोडमधली गँग बाकीची वाडं तोडायला. शंकर पाटलांच्या फाडावर तोड चालू आहे. आमचे चेअरमन शंकर पाटील यांच्या फाडावर तोड चालू आहे. आणि आमचे संभाजी नाना कोपऱ्यात दडून दडून वाडं तोडतात, का तर दिसलं नाही पाहिजे आम्ही वाडं तोडताना कोणाला. पोरालाच वैरण काढली, पोरगच व सायकल वजं घेऊन तुम्ही वैरणीलाच जात. चला, रामकृष्ण हरी माऊली. जर हा व्हिडिओ माझा आवडला असला या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.